शुभम भाऊ घरी आहे का?
अरे हरिभाऊ, अरे या, बसा. काय म्हणता, कसं काय?
अरे काय कसं काय, असं बिनाकामान कोणी येते का वा? हे आपल्या मुलीचं लग्न आहे आता 24 तारखेचं, येणारी 24 तारीख आहे ना?
असं आहे का?
24/5.
हां हां.
ते लग्न आहे आपल्या मुलीचं.
अरे वा, अभिनंदन, अभिनंदन.
तर या बा, तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे.
अरे वा, क्या बात.
आहे की नाही? दोघी जण या.
येऊ येऊ, आम्ही नक्की येऊ ना 24ला ना?
हो.
हां, येऊ ना.
पण तुमच्या घरी यायलाच तर 300 रुपये भाडं लागलं.
अरे 300चा काय वांदा आहे, ऐरात निघून जाते ना हो.
नाही हो वा, एवढं काय halkat आणि बोलून दाखवणं पडते का? चालूच राहते ते तेवढं तेवढं.
होय, ऐकलं का? 24ला जाणं पडते भाऊकडे लग्नाले.
24/5चं माया बी भाऊचं लग्न आहे, ते ध्यानात नाही का तुमच्या?
अव तू मूर्ख आहे का? तो माणूस 300 रुपये खर्च करून आपल्यासाठी इकडे आला, तो मूर्ख आहे का? जाणं पडेल आपल्याला, हळदले नाही तर लग्नाला जाणंच पडेल.
जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही.
अरे भाऊ, बाईचा स्वभाव काही चांगला नाही आला, जमणार नाही लग्नाले.
अरे आहे आहे, जाऊ दे बघ, कसं आहे, त्या बाईचा स्वभाव काही बरोबर नाही आहे. आलं का ध्यानात? मी बी काही गैरसमज करत नाही. तुझ्या घरी असं दोन तीन लग्नात मी ना काही जे आशन करेल बोलून नाही जावत आहे मी हलकटासारखं, पण तुझ्या चौकशीनं जे देशील 5-10 हजार ते काहीतरी टाक भो यथाशक्ती. आलं का ध्यानात? जाऊ दे, येतो मी.
या.
काही कटकट करा नको.
कटकट काय, कटकटच घुसली घरामध्ये.